नमस्कार, आपण आलो आहे नाशिक येथे PSI श्री.अरुण भिसे sir यांच्या घरी.
नमस्कार.
आपल्यासोबत आहेत श्री अरुण भिसे सर यांचे वडील. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुम्हाला आपल्या घरात आता Kangen water machine बसवलं आहे, तर हे बसवण्याच्या अगोदर तुम्हाला काय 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 त्रास व्हायचा?
बसवलं. 400 साखर होती, थोडे चक्कर यायची, गुदगुळा म्हणजे असं कमकुवतपणा वाटायचा, बोलणं कमी झालं थोडंसं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम होता आणि शुगर 400 राहायची.
400.
बरं. आणि हा प्रॉब्लेम किती वर्षापासून होता तुम्हाला?
2012पासून तयार झाला होता.
2012पासून शुगर होती. बरं, मग तुम्ही त्याच्यावर बरेच उपचार केले असतील?
बरेच केले, भरपूर उपचार केले.
तुम्हाला इन्सुलिन वगैरे होतं का इंजेक्शन?
हा, इन्सुलिन महिना 2 महिने वापरलं.
अच्छा, आणि मग बाकी टॅबलेट?
टॅबलेट चालूच होती.
2012पासून. अच्छा.
टॅबलेट चालूच होती.
बरं, मग आता आपल्याकडं Kangen water machine बसून किती महिने झाले?
2 महिने.
2 महिने झाले. आणि पाणी प्यायला म्हणजे 2 महिन्यापासून पाणी पिताय तुम्ही.
हा.
तर हे पाणी प्यायला सुरुवात केल्यापासून तुम्हाला शुगरमध्ये काय बदल जाणवला?
शुगर म्हणजे कंट्रोल कमी झाली, 140 150पर्यंत राहिली आता.
अच्छा, 150पर्यंत आली, 140. म्हणजे 400वरून 140वर आली.
140.
आणि हे किती दिवसामध्ये आली?
ती 15 दिवसामध्ये, 15 3 वार.
15 दिवसामध्ये. अच्छा, वा, मिरॅकल रिझल्ट मिळाला तुम्हाला. आणि तुम्हाला मग आता शुगर कमी झाली आणि उत्साह वाढला.
उत्साह वाढला.
बरं बरं.
शरीरात उत्साह वाढला.
बरं, अजून काय बदल वाटले तुम्हाला?
बाकी काही नाही, मग शरीरात उत्साह वाढला, व्यवस्थित वाटतं.
हां.
हिंडणं फिरणं झालं.
अच्छा, फिरायला लागले.
फिरायला जातोच ना.
वा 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 वा, छान रिझल्ट आला तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं, हे मशीन याचं पाणी पिलं पाहिजे आणि कधी बसवलं पाहिजे का काय?
बसवायचे आता, पिले पाहिजे आणि बसवायचे.
बरं बरं. आणि तुम्ही इतरांना काय सांगाल की हे मशीन घ्या.
घ्यावा.
बरं बरं. आणि बरेच जण म्हणतात की या मशीनची किंमत जास्त आहे, तुम्हाला या किमतीविषयी काय वाटतं?
किमतीविषयी तेवढे आपले डॉक्टर पैसे जातात निघून. किमतीचा जर विचार करायला गेला तर डॉक्टर तेवढे पैसे आपण आहे तोपर्यंत निघून जातात.
बरं, पण आजार काही जात नाही, पैसे जात राहतात, हळूहळू जात राहतात, पण समजून येत नाही.
नाही. जातात. समजून येईल.
अच्छा, बरं बरं. म्हणजे हे मशीन बसवलं पाहिजे. तुम्ही तुमच्या घरातलं मशीन दाखवता का आम्हाला, कसं बसवलंय?
ठीक आहे.
अच्छा, Kangen water machine SD501 model आहे. PSI Bhise साहेब यांच्या घरामध्ये. तुम्ही काका हे पाणी पिऊन तुम्ही आनंदी आहात?
आनंदी.
वा, छान.